तीन गाड्या लागल्या, तीन गाड्या लागल्या. त्या तिन्ही गाड्या फक्त महिलाला द्यायच्या गावात, माणसाने त्या गाडीत बसायचं नाही. त्या तिन्ही गाड्या गावाचाच पैसा, गावाचेच माणसं, समस्या आपल्याच मेळावा, कुणाच्या कुणाला डोक्याला ताण नको. तिथंच जमा करायचे, तिथंच गाडी लावायची, ते त्यांचं तिथं ते जमा करून इकडं नाही आणायचे, आपलंच सगळं. म्हणजे ही सोपी प्रक्रिया जी आपण सुरुवातीला राबवली होती तीच प्रक्रिया पुन्हा करू. म्हणजे कोणावर भार नको, कोणाच्या आपलं रूप कर नको, हे केलं आणि ते केलं म्हणून ते करा. प्रत्येक गावात दोघं तिघं तरी असे असतात की ते मध्ये धर्मपली गाडी, एक गाडी मी देतो भाडं. प्रत्येक गावात दोघं तिघं असे आहेत की ते म्हणते हिमापली गाडी राहू देऊ, एक भाडं किती येतं तिचं तीन हजार येतं, गाडीच हजार येतं आणि दर मी देतो. असे दोन तीन असतात. म्हणजे त्या तीन चार, ह्या तीन चार, सात आठ गाड्या एकाच गावात झाल्या. ती आपण सगळ्याच महिलाला द्यायची. गाड्या म्हणा किंवा टेम्पो म्हणा किंवा पिकअप म्हणा, ते लावून आपण त्यांना द्यायचं. माणसाने माणसाचं ठरवायचं, मोटरसायकलवर यायचंय का फोर व्हीलर लावायच्यात का ट्रका बाहेर काढायच्या, ते तुम्ही तुमचं ठरवायचं. बघा सिरियस घ्या ह्यो विषय. इतक्या आपण याच्यात बसलो इथं, म्हणजे मराठी एक तर खपानात लोकाला रेंद्यात बसत येत, खाली टाकलेलं नसलं तरी बसत येत, ही जूट सहन होत नाही. आणि तुमच्या बळावर मी जिवंत आहे, मी हटत नाही. माझ्या मागं रोज कुरापती आहेत फोडायसाठी. हे जर आपण प्रत्येक गावात केलं ना, लोकांनाही ताण येणार नाही. माता माऊलीला बी डायरेक्ट गावात गाडी येतं, गडावर गाडी, वापस यायला जायला ताण नाही. त्यांनी जेवायची ती सगळी व्यवस्था केली. आता महाराज आले होते, आता आमची चर्चा बंद झाली. त्यांनी नुकती शिरा हे भात भीत सगळं त्यांचं लफडं लगेच सुरू झालं. त्यांनी लगेच सुरू केलं. तिथं बारा काका जे शिपे आत्ता काम करतात, जे महाराजांनी सांगितलं मी ते सांगतोय तुम्हाला आत्ता, की त्यांचं काम जोराने सुरू झालं. तर ही शेवटी अस्मिता आहे. मला एवढा शब्द तुम्हाला सांगायचा, तुम्हाला मात्र आजपासूनच तुटून पडावं लागणार. ही जबाबदारी तुम्हाला आत्ताच खांद्यावर घेणार. इतक्या तुफान वेगानं आलं पाहिजे की माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही आतापर्यंत केलेलं रेकॉर्ड, कारण तुमची रॅली ती तशी झालेली नमुनेबाज चौदा घंटे चालत होती, म्हणजे संभाजीनगरनीच पॅक झाला पाहिजे शहागड, शहागडपर्यंत हायवे सगळा.